जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध आहात. पण आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांचे कार्य आपल्या आजच्या पिढीपासून ते आपल्या लहान सर्वांना माहीत झालं पाहिजे.
चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे तडफदार नेतृत्व जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी देशमुख साहेब.
युवा नेते आहेत का भारतीय जनता पक्षाच्या आपल्या महायुतीच्या सरकार.
धन्यवाद साहेब. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माता भगिनीची गैरसोय.
वजन आहे. जो माणूस धोत्रातला आहे, जो शेतातला आहे, त्याला गरिबीची जाण आहे, अशा लोकांना सोबत घेऊन साहेबांनी राजकारण चालू केलं. आपण म्हणतो पुत्र.
पुढे बघा, सर्वांनी या ठिकाणी पुढे बघायचं आहे. प्रामुख्यानं 5 महिला भगिनींना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांचे चष्मे जागे
त्यांनी केले. तेव्हापासून आम्ही मनात ठाणून घेतलं की नाही, आम्हाला नानासारखंच BA LLB करायचं. माझी बहीण आणि आम्ही दोघं जुळे आहोत. आम्ही दोघांनी ठरवलं त्या दिवशीपासून नाही, आम्हाला दोघांना नानांसारखंच मोठं व्हायचं आहे, नानांसारखंच BA LLB करायचं आहे. 2 वर्ष मुंबईत हायकोर्टात काम सुद्धा केलेलं आहे, त्यामुळे वकिलीचा अभ्यास आम्हाला भरपूर माहिती आहे. लहानपणी आजोबांनी आमचा अभ्यास घेतलेलं आणि अभ्यास घेता घेता धडा शिकवता शिकवता आपल्याकडे काय होतं, इथे खूप ज्येष्ठ मंडळी आहेत. लाडकी बहीण योजना आली, लाडका भाऊ योजना आलं, पण आता ज्येष्ठ मंडळी म्हणतील नाही बाय, माझे पगाराचे पैसे थांबले, आमच्याकडे पैसे पोचले नाही, म्हणतात की नाही माय? आता काय आणलं सरकारने माहिती आहे का? वयोश्री योजना आणलेली आहे. हे सगळे जे 65 वयाचे वर आहेत, महिलांसाठी सुद्धा पुरुषांसाठी सुद्धा 65 वयाचे वरचे आपले ज्येष्ठ नागरिकांना सरकार आता 3000 रुपये देते महिन्याला. किती देते? आणि ते काय काय तुम्हाला लागतं बघा, सांगते मी तुम्हाला. आपल्याला आहे ना सबमिट करून टाकायचे आणि त्याच्यानंतर आपले वयोश्री योजनाचे पैसे आपल्या खात्यात येणार आणि त्या योजनेचे लाभ आपण घेऊ शकतो. आणि ही योजना कोण आणली आता? महायुतीच्या सरकारने आणली आहे. तर आपल्याला जर ही योजना आपल्यापर्यंत पोचवायची असेल, आपल्याला त्याचा लाभ घ्यावा आणावा लागेल. आणि महायुतीच्या सरकारासोबतच भाजपाचं सरकार आहे. जर आपला आमदार निवडून आला, आपल्याकडे आता अशोकराव चव्हाण साहेब खासदार झालेच आहेत, 6 वर्ष त्यांना टर्म असतो त्यांचा, 6 वर्ष आपल्याला भरपूर निधी आपल्या गावाकडे मिळणारच आहे. पण आपला आमदार सुद्धा असला तर आपला आशीर्वाद सुद्धा असला माझ्यासोबत, तर आम्ही कुठे थांबणार आहोत? एवढं सुंदर 950 आज चष्मे वाटप करणार आहोत. काय छोटं नंबर नाही, ते मोठंच नंबर आहे. आणि ज्यांना चष्मा आहे त्यांनाच दुःख कळतं की अंधुक दिसतं तर कसं आहे. आम्हालाही चष्मा आहे, मलाही कळतं, चष्मा लावला की असं सृष्टी जरा साफ दिसते. तर एवढंच मला इथे सगळे.